पहिलीपासून हिंदी भाषेला मनसेनं तीव्र विरोध केलाय. राज्यामध्ये मनसे हिंदी सक्ती खपवून घेणार नाही असा इशारा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी दिला. दुसऱ्या प्रांताची भाषा इथं Maharashtra वर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत असा सवाल त्यांनी केला. Maharashtra वर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर Maharashtra त संघर्ष अटळ असल्याचं राज यांनी ट्विट करून सांगितलंय. सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती Maharashtra त का म्हणून पहिलीपासून शिकवायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारापुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावर प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली. आताच ही दुसऱ्यांची प्रांताची भाषा इथं Maharashtra वर लादण्याचे प्रकार का सुरू झाले? भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जातोय. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही. Maharashtra वर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर Maharashtra त संघर्ष अटळ आहे. या सगळ्याकडे पाहिलं तर लक्षात येतं की सरकार हा संघर्ष मुद्दामून घडवत आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध मराठी असा संघर्ष घडवून स्वतःचा फायदा काढून घेण्यासाठी हा अट्टहास आहे का? बरं, हिंदी भाषेची सक्ती Maharashtra तच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का? आणि करून बघा, तिथली सरकारच पेटून उठतील. इथलं राज्यातील सरकार आणि त्यातील घटक पक्ष निमूटपणे हे सगळं खपवून घेतात, म्हणून इथे हे सक्ती केली जाते. बाकीच्यांचं आम्हाला माहित नाही, पण आम्हाला देणं घेणं नाही. Maharashtra नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. तर यावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत पाहूयात.
आणि मला असं वाटतं की अभ्यास पूर्ण करून ते बोलतात किंवा बोलले पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. पण आ-, त्यांना N E P, national education policy, राष्ट्रीय शिक्षा धोरण याची कॉपी आम्ही जरूर पाठवू. माझी अपेक्षा आहे ते आणि त्यांचे सहकारी याचा अभ्यास करतील.
जरा चर्चा करू ना. जसं बँकेच्या वादाच्या बाबतीमध्ये मी स्वतः राजसाहेबांची भेट घेतलेली होती, तसं या बाबतीमध्ये जर काही गैरसमज असतील तर भेटून दूर करू.
अप्रत्यक्ष नाही तर प्रत्यक्षपणे हे जे हिंदी भाषा कंपल्सरी केली जाते, मराठी भाषेला बाजूला करून हिंदी भाषा ही कुठेतरी मेन भाषा म्हणून स्वीकार, स्वीकार करत आहे असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे केंद्र सरकार जे बोलतंय ते दुर्दैवाने राज्य सरकार हे स्वीकारत चाललंय, अशी परिस्थिती आज आपल्या राज्यामध्ये असं आपल्याला म्हणावं लागेल.